नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, आज कांद्याची आवक कशी व कांद्याला हायेस्ट भाव किती मिळाला. मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक सहा क्विंटल, कमीत कमी सतराशे सरसंद्र दोन हजार, जास्तीत जास्त दर पंचवीसशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक पाच हजार क्विंटल, कमीत कमी एक हजार सरसंद्र पंचवीसशे, जास्तीत जास्त दर तीन हजार दहा रुपये क्विंटल. जुन्नर ओतूर आवक आठ हजार आठशे शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी बाराशे सरसंद्र बावीसशे, जास्तीत जास्त दर सव्वीसशे दहा रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी अकराशे सरसंद्र सोळाशे पन्नास, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक नऊ क्विंटल, कमीत कमी तेवीसशे सरसंद्र चोवीसशे, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी बावीसशे सरसंद्र सव्वीसशे, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक चारशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दोन हजार सरसंद्र बावीसशे पन्नास, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक वीस हजार सहाशे शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी चौदाशे सरसंद्र दोन हजार, जास्तीत जास्त दर सव्वीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.